साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण इथं माळशिरस तालुक्यामध्ये अ, श शेतकऱ्यांच्या का बोरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर गेले एक महिन्या दीड महिन्यापूर्वी एक असाच एक व्हिडिओ आपण काढला होता. तर असाच आपण एक शेतकरी बांधवांसाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्यापैकी बोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर बरेचसे शेतकरी बोरीसाठी जरा थोडे संभ्रमात असतात की तर त्याच्यामध्ये एक लाईव्ह डेमो आपण इथं बरेच एक गेल्या वर्षी पण आपण साहेबांना आपल्या सॉइल टच ॲग्रोच्या माध्यमातून प्रोडक्ट दिले ते पण ह्या वर्षी पण आपण दिलेले आहेत. तर आपल्याला त्यांच्याच शेतकऱ्यांच्याच वाणीमधून ऐकायचं आहे की जे आपल्या हातात शेतकऱ्यांच्या हातात जे दिसते सॉईल शुगर गोल्ड आणि जे ब्लॅक डायमंड, तर शुगर गोल्ड सोडल्यापासून जो काय रिझल्ट आपल्याला जाणवलेला आहे तर त्यांच्याच माध्यमातून ऐकायचं आहे. रावसाहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, शुगर गोल्ड तुम्ही किती वर्ष झालं वापरताय?
अं, सरासरी दोन दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झालं तुम्ही वापरताय. तर हे शुगर शुगर गोल्ड सोडल्यापासून बोरीसाठी तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय, त्याच्यामध्ये काय काळोखी असेल, जे साईज असेल, मालवाड असेल, आमच्या शेतकरी बांधवांना सांगून द्या जरा.
अं, चांगला रिझल्ट वाटला, त्यामुळे गेल्या वर्षी रिझल्ट व्यवस्थित वाटल्यामुळे यंदा पण त्याचा वापर केला भरपूर.
बर.
त्यामुळे यंदा बी चांगले मालाची साईज ही तुम्हाला दिसते जात आहे इथं, व्यवस्थित आली सेटिंग.
हम्म, हम्म. आणि मार्केटमध्ये साधारणपणे काय रेट जातोय आता बोर आपलं?
आणि मार्केटला बी चमक वगैरे चांगली राहून जाते या मालाला.
हम्म. काय रेट जातोय आता?
रेग्युलर रेटपेक्षा पण थोडा रेट वाढताच निघतोय.
कस
सरासरी एक पाच रुपयाच्या लेवलला सरासरी वाढता निघतोय रेट.
पाच रुपयाच्या लेवलने वाढता निघतोय. म्हणजे नक्कीच आता साधारणपणे किती तोडं झाले आपले?
आता दोन तोडे झाले,
दोन तोडं झालेले आहेत. दोन तोड्यामध्ये किती आपला माल निघाला अंदाजे?
शंभर किलो निघाला.
शंभर किलो निघालेला आहे. म्हणजे दोन तोड्यामध्ये पन्नास पन्नास किलो एका तोड्याला निघालेला आहे. आणि आणखी अजून सुरुवात आहे नुकतीच, पण नक्कीच झाडावरती लोड आहे, साईज वगैरे चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
नुकतीच सुरुवात.
तर नक्की शेतकरी मित्रांनो आपण बघू शकतो हा झाडावरचा लोड, याची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. सॉइल टच ॲग्रोच्या माध्यमातून एक जबरदस्त असा एक आपल्याला बोरीसाठी एक जबरदस्त असा आपण प्लॉट इथं जबरदस्त डेव्हलप केलेला आहे. तर नक्कीच शेतकऱ्यांचं जे काय समाधान आहे तर नक्कीच या रानामध्ये शेतामध्ये आल्यावरती शेतकऱ्यांचं जे बी काय समाधान आहे ते तुम्ही बघू शकता. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये बोरी पिकासाठी जर समजा कोणाला जर काय माल वाढवायचा असेल, क्वालिटी काढायची असेल तर जबरदस्त एक रिझल्ट सॉइल टच ॲग्रोच्या माध्यमातून आपण देत आहोत. धन्यवाद.